स्वागत आहे मित्रांनो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, थांबा थांबा, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावर मित्रांनो तुम्हाला समजीन आपण कुठे जात आहे. तर मित्रांनो, आपल्या गाडीला किक मारून सण आज आपण मोरगाव बोलते सबको कोलते, विषय कसा गंभीर. मित्रांनो, आणि गणपती उठायची तयारी चालली होती. हे अकराव्या दिवशी गणपती उठाडता मित्रांनो. आप- मित्रांनो, आपली आधी एंट्री झाल्यावर हे आपले दादा आपल्याला भेटले, याला आपण ब्लॉगमध्ये घेतले. मित्रांनो, दादा म्हणे भाऊशी वाकडं मशीनतीत लाकडं, म्हटलं वा यार. तर मित्रांनो, आधी कलाकाराची आपण चांगलं याले पुष्पहार देऊन सर याचं स्वागत केलं, कारण की मित्रांनो कलाकारी हे काही कोणाच्या अंगात राहत नाही, पण हे तयार करणे पडते. तर मित्रांनो, साई दरबार बँड आलता आणि छोट्या मोरगावला ला जबाब सारखा. तर मित्रांनो, हे म्हणत की बुवा आम्ही नान करू तर पुराच करू. तर मित्रांनो, आडी आल्यावर पाहून घ्या एकदा बँडची झलक. मित्रांनो, आडी आल्यावर एक शेर आठवला, जिसी की हस्ती जिंदा है उसी की मस्ती जिंदा है, नहीं तो ऐसा लगता है की वो जबरदस्ती जिंदा है. मित्रांनो, जिंदगीत आल्यावर हसून खासून नाचून घ्या, कारण की एक बार आता है तो चल के चला जाता है. किसी की दुआ लगे मेरे दोस्त सब सलामत रहे. तर मित्रांनो, आडी आल्यावर बँडची एकदा झलक तुम्ही लाजवाब सारखी ऐकून घ्या. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या तुम्ही जाबाज सारखे.